राणी आणि फिटनेस या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मी परत एकदा खूप स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आरामशीर झोपून आणि काही व्यायाम करायचे, ते व्यायाम तुम्हाला पूर्णपणे पोटाला कमी करायला मदत करणार आहे. पोटाची चरबी वाढतच चालली आहे आणि तुमचं पोट बाहेर निघतच चाललं आहे, तर त्याला कमी कसं करायचं, तर हे व्यायाम तुम्ही नक्की करून बघा मित्रांनो. ते पण आपल्या घरातली घरात आहे, जे तुम्ही मॅटवरती आरामशीर झोपून हे व्यायाम करू शकता. व्यायाम जितके सोपे तितके तुम्हाला रिझल्ट देणार आहे मित्रांनो. काही व्यायाम असे असतात जे डायरेक्टली आपल्या फॅटवरती, चरबीवरती टार्गेट करणारे, जे डायरेक्ट तुमच्या बिंबीपासली चरबी असो किंवा पोटावरची चरबी असो ती कमी करून देणार आहे, ते पण आरामशीर झोपून. टाईम बिलकुल वेस्ट नाही करूया, लगेच जाऊया आपल्या पहिल्या व्यायामाकडे. त्या अगोदर तुम्हाला मॅटवरती पाठीवरती झोपायचं आहे. हे बघा या पद्धतीनं. आता तुम्ही झोपल्यानंतर आरामशीर तुम्ही काय करू शकता, हात तुमची चॉईस आहे कुठं पण ठेवू शकता, मानेच्या मागे ठेवू शकता, साईडला करू शकता किंवा कमरेच्या खाली घेऊ शकता. आणि हे बघा, एक पाय तुम्हाला बेंड ठेवायचा आहे आणि एक पाय तुम्हाला हलकासा उचलायचा आहे, फक्त तुम्हाला जमिनीवरती ठेवायचा नाही. हे बघा या पद्धतीनं वरती उचलायचा आहे आणि तो पाय फक्त सरळ घेऊन यायचा आहे, परत खाली न्यायचा आहे, पण खाली तुम्हाला जमिनीवरती ठेवायचा नाही आहे फक्त. हे बघा होल्ड करायचा आहे वरती आणि या पद्धतीनं बघा ताण आपोआप इथे येणार आहे, ताण इथे येणार आहे. व्यायाम सोपा आहे, जो सकाळी उठल्या उठल्या झोपेतून उठल्या उठल्या करा तरी तुम्हाला रिझल्ट देणार आहे मित्रांनो. हातांना कमरेच्या खाली घ्या, पायाला सरळ, एका पायाला सरळ घ्यायचं, एका पायाला बेंड करायचं आहे आणि 50चा रेपिटेशन घ्यायचा, 25-25चा सेट करायचा आहे मित्रांनो. फक्त जमिनीवरती पाय गेला नाही पाहिजे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1. तुमच्या मांड्यांची पण चरबी कमी होणार आहे, तुमच्या लेग्सचा चांगला एक्सरसाइज होणार आहे, तुमच्या पायांची पण चांगली एक्सरसाइज होणार आहे. पाय बेंड करायचा आहे, दुसरा ऑपोजिट पाय सरळ जाईल, फक्त जमिनीवर नाही ठेवायचा आहे. 1 2 3 4 5 6 7 8.
8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. आरामशीर झोपलेले आहात किंवा हॉलमध्ये तुम्ही लोळता लोळता सुद्धा हे व्यायाम तुम्ही करू शकता मित्रांनो. याचा दुसरा व्यायाम देते. दुसऱ्या व्यायामामध्ये हे बघा, सरळ एकदम पाय ठेवायचे आणि एकच पाय तुम्हाला फक्त ह्या पद्धतीनं तुमच्या चेस्टकडे, तुमच्या छातीकडे ओढायचा आहे. हे बघा, ह्या पद्धतीनं पुश करायचा आहे. व्यायाम आरामशीर आणि सोपे पण तितकेचे, पण करायचं काय आहे, फक्त पाय तुम्हाला वरती घ्यायचे, होल्ड करायचे. हे बघा, ह्या पद्धतीनं बोट पोजमध्ये पाय घेतले आणि फक्त एक पाय सरळ, एक पाय तुमचा छातीकडे तुम्हाला बेंड करून पुश करायचा आहे. दुसरा पाय त्याच पद्धतीनं होल्ड वरतीच राहील. हा व्यायाम पण तुम्हाला करायचा आहे मित्रांनो 50 वेळा. 25-25चा सेट घेऊन हा व्यायाम तुम्ही करू शकता, ते पण आरामशीर एकदम. हे बघा, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. मांड्यांची चरबी कमी होणार आहे, तुमच्या लेग्सचा, तुमच्या पायांचा चांगल्या पद्धतीनं व्यायाम पण याच्यातच होणार आहे मित्रांनो. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. व्यायाम सोपे पण तितकेच आहे, तितकेच तुम्हाला रिझल्ट पण देणार आहे मित्रांनो. याच्यातच आता परत तिसरा व्यायाम देते. तिसऱ्या व्यायामामध्ये हे बघा, या पद्धतीनं काय करायचं, तुमच्या पायांना फक्त दोघांना एकसोबत तुम्हाला तुमच्या छातीकडे पुश करायचं आहे या पद्धतीनं, परत खाली घेऊन जायचं. दोन्ही पाय एकसोबत तुम्हाला उचलायचे आणि दोन्ही पाय एकसोबतच तुम्हाला छातीकडे घेऊन यायचे. फक्त तुम्हाला हे पाय जमिनीवर नाही ठेवायचे, होल्ड करायचे. हे बघा, या पद्धतीनं. 1, 2, 3, 4. हा व्यायाम तुम्हाला करायचा आहे मित्रांनो 50 वेळा. 25-25चा सेट घ्या. 4, 5, 6, 7, 8, 9, 10. पायांना होल्ड जितकं ठेवाल ना तितकं ताण तुमच्या पोटावरती येणार आहे मित्रांनो. परत 10चा सेट घेऊया. पाय एकदम सरळ. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. तुमच्या पोटाची आणि तुमच्या बेंबीची चरबी पूर्णपणे कमी करून तुम्हाला पूर्णपणे पोटाला सपाट करून देणारे व्यायाम आहे. आणि हे पण एकदम सकाळी तुम्ही जेव्हा झोपेतून उठतात ना तेव्हा जरी केले ना मित्रांनो तरी चालेल, आणि नाही तर तुम्ही आता मस्त आपल्या हॉलमध्ये लोळताय तेव्हासुद्धा केले तरी चालेल मित्रांनो. आता पुढचा व्यायाम देते. पुढच्या व्यायामामध्ये हे बघा, या पद्धतीनं तुम्ही पायांना सरळ ठेवा आणि फक्त दोन्ही पायांना उचलून समोर आणा, परत खाली घेऊन जा, परत सरळ आणा, परत खाली घेऊन जा. हा व्यायाम पण तुम्हाला करायचा आहे 40 वेळा. 20-20चा सेट घेऊन तुम्ही हे व्यायाम करा. फक्त दोन्ही पाय एक सोबत तुम्हाला उचलायचे आणि वरती आणायचे. हे बघा, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. पोटावरती ताण येतोय, बेंबीवरती पण ताण येतोय. चरबी कमी करायला सोपा आणि रिझल्ट देणारा व्यायाम. परत 10चा सेट घेऊया. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
नक्की करून बघा. व्हिडिओ कसा वाटलाय कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो. चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया परत पुढच्या व्हिडिओमध्ये.